मंडळी, Antarpaat या मालिकेत क्षितिज आणि गौतमीचं लग्न होत आहे आणि छान इथे पूर्ण वाडा सजवला आहे. क्षितिजच्या घरचे एकदम तयार आहेत आणि sanket korlekar जो आपल्या सगळ्यांचा लाडका आहे, रील्समधून एंटरटेन करत असतो. इथे काय माहोल आहे, इथे घरच्यांचं कसं तो मनोरंजन करतोय ते आपण विचारूया. खूप स्वागत तुमचं राजश्री मराठीमध्ये. कसे आहात?
मस्त.
Thank you. खूप छान वाटतंय. पुन्हा एकदा राजश्रीला Interview देतानाच खरंच खूप कमाल वाटतंय आणि इथे सुद्धा वातावरण तितकंच छान आहे, तितकेच सगळे उत्स्फूर्त आहेत आणि खूप कमाल मजा येते, सगळ्याच बाबतीत मजा येते.
पण लग्न म्हटल्यावर मजा मस्ती आलीच ना. सेटवर सुद्धा ते वातावरण तसं आणि असं वाटते खऱ्याच लग्नाला आम्ही आता आलो आहे. काय सांगाल, कसं असणार आहे? ट्रेडिशनल सगळी थीम आहे असं मला कळलंय.
हो, म्हणजे थीम तर ट्रेडिशनल आहे. वागतोही आम्ही ट्रेडिशनल सारखेच आणि ज्या लोकेशनवर हे सगळं चाललंय ना, ते लोकेशनच मुळात ट्रेडिशनल आहे आणि म्हणून त्या पद्धतीनेच सगळं उभं केलेलं आहे आणि छान मजा येते आम्हाला सगळं.
तुमची आधीची मालिका ठिपक्यांची रांगोळी, तो सेटसुद्धा इथेच होता. तर आता सगळे मेमरीज वगैरे येत बॅक स्टेज.
नाही, नाही, खूप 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 म्हणजे सगळ्यांच्याच बाबतीतल्या माझ्याकडे मेमरीज आहेत. म्हणजे माझी मुलगी जी अप्पूचं काम करायची, ज्ञानदा, तिच्याच रूममध्ये आत्ता आम्ही सगळे बसलेलो आहोत. तर त्या मेमरीज आहेत. इथे शिरलं की मला ते सगळं आठवतं.
बरं, तुमच्या फॅमिलीमध्ये क्रिएटिव्ह मेंबर आहे जो रील्समध्ये म्हणजे त्याच्याने डिप्लोमा वगैरे केला आहे असं मला वाटतं साधारण. काय म्हणजे काय रहस्य काय आहे?
नाही, ॲक्च्युली पूर्वी जेव्हा एक 10-12 वर्षांपूर्वी जेव्हा काहीच काम नव्हतं, अभिनयातही कोणी काम देत नव्हतं, तेव्हा एडिटिंग हा एकच प्रकार माझ्याकडे उरला होता शिकण्यासाठी. तो मी शिकलो, त्यात मी काम करायचो. त्यामुळे आजकाल इतक्या 5-5 मिनिटात सगळ्या गोष्टी एडिट होत आहेत आणि ते fast, super fast, super quick होत आहे. त्यामुळे सगळं लोकांना वाटतं की अरे छान आहे. आणि सहसा एक अभिनेता आणि एक एडिटर हे कॉम्बिनेशन खूप कमी मिळतं, जे सुदैवाने माझ्याकडे आलं आहे आणि त्यामुळे त्याचा मी फायदा सोशल मीडियावर सुद्धा करून घेतोय आणि किमान यूट्यूब आणि इंस्टाग्राम तरी खूप छान चालू आहे आता सगळ्यांच्या आशीर्वादाने. बघूया आता अजून छान चालत राहील.
संकेत, तू म्हणालास की काम नव्हतं तेव्हा तू एडिटिंग वगैरे शिकलास आणि हे सगळं सुरू झालं. पण आता आपल्या पिढीला ना ह्याची खूप गरज आहे. आपण लगेच डिमोटिवेट होतो, काहीही झालं तरी, अपयश आलं तरी. पण ह्याबद्दल, ह्या फेजबद्दल काय सांगशील? तुला जेव्हा पण आम्ही बघितलं सेटवर तू नेहमी हसत असतोस, काही ना काही करत असतोस. काय सांगशील आज जे लोक बघतायत, एक मोटिवेशन म्हणून तुला काय सांगशील?
मोटिवेशन म्हणून सांगण्याचं एक म्हणजे मी हेच सांगेन की कॉम्पिटिशन प्रचंड वाढली आहे आणि इथे काम मिळवणं आणि काम मिळणं हे जितकं सोपं आहे त्यापेक्षा तितक्याच हजारपटीने कठीण एक गोष्ट आहे, ती म्हणजे इथे टिकून राहणं, आणि ती खूप कठीण आहे. उद्या सकाळ जर का मला काम मिळणं बंद झालं तर माझ्याकडे काहीतरी हवं, तर आता माझ्याकडे यूट्यूबवरती लाखोंची करोडोंची एंगेजमेंट आहे, ती मला तरुण ठेवते, त्यासाठी पण मी मेहनत घेतली. सो आत्तापासूनच प्लॅन करत घ्या की भविष्यात जर का 3 वर्षांनी तुम्हाला काम देणं कोणीतरी बंद केलं तर तुमच्याकडे दुसरा इन्कमचा सोर्स काय आहे, तेवढं फक्त गोष्ट लक्षात ठेवा. आता आयरिस आहे, colors marathi आहे, सगळेच माझीच माणसं आहेत, त्यामुळे मला काम मिळतंय, पण बऱ्याचशा लोकांच्या बाबतीत असं नाही घडत. त्यामुळे तुम्ही दुसरा एक बिझनेस किंवा दुसरी तुमची जी काही ग्रोथ आहे, ट्रेंड बघा काय आहे, त्यानुसार तुम्ही ग्रोथ करत राहा.
सर, तुम्ही दोन एरा बघितलात, म्हणजे एक मालिकेंचा आणि आत्ता ह्या तरुण पिढीला रील्स आणि सोशल मीडिया आत्ता कुठे आलं आहे, तर त्याबद्दल काय सांगायला आवडेल? आणि कसं म्हणजे आत्ता माझ्या घरीसुद्धा माझे आई-बाबा हे काय आहे, कसं वापरतात किंवा हा मेसेज कसा पाठवतात, तुमचंसुद्धा सेटवर असं होतं का, रील्स कसं बाबा अपलोड करतात?
नाही, मी अजून त्या स्टेजला आहे. ज्या स्टेजला तुझे आई-वडील आहेत म्हणा, त्या स्टेजला मी आहे. पण हा बरोबर असल्यामुळे मला बऱ्याचशा गोष्टींमध्ये इंटरेस्ट क्रिएट झालेला आहे.
हं.
म्हणजे टेक्निकल इंटरेस्ट. म्हणजे मला मी स्वतःहून जाऊन हे माझा रील करणं अशातलं मी मुळातच नाही आहे.
हं. नाही, नाही.
पण तो ज्या पद्धतीने करतो ना, ज्या पद्धतीने तो समोरच्याला मोटिवेट करतो, की हे असं केलं तर हे रील्स चांगलं होईल आणि तुम्ही किती रीच तुमचा असेल, कुठपर्यंत तुम्ही पोहोचाल.
हो.
आणि हे सगळं माझ्या मेकअप रूममध्ये हाच असतो. आम्ही दोघे शेअर करतो. त्यामुळे माझ्या कानावरनं बऱ्याचशा गोष्टी जातात.
हो.
मला त्यातलं टेक्निकल काही कळत नाही. पण तो ज्या ज्या गॅजेट्सची नावं घेतो, ती नावं ऐकल्यानंतर मी म्हटलं, अरे हेच आता असणार आहे सगळं ह्याच्या पुढे आणि ह्याची जबाबदारी जवळजवळ ह्यानी घेतल्यासारखी वाटते.
हो.
त्यामुळे आमच्या सेटवरचे जवळजवळ सगळे एक एक दोन दोन मिनिटांनी टक टक
<chuckles>
काय रील. पण हा कधी कोणाला ना नाखुश नाही करत.
नाही पण ते
मी एक बघितलं ह्याचं की तो स्टोरीज देतो स्वतःहून, की तुझं आहे ना, तुझं आपण ह्या पद्धतीने करूया. आणि मग तो इतकं छान कन्व्हिन्स करतो, ती स्टोरीची बॅकग्राऊंड सांगतो आणि ते कुठल्या लोकेशनवर इथे करूया.
हं.
काही काही गोष्टी तर मेकअप रूममध्ये पण करू शकतो तो, त्या तिथेसुद्धा करतो तो.
हं.
म्हणजे त्याची जी पद्धत आहे ना, म्हणजे ॲज अ ॲक्टर म्हणून त्याला ह्या सगळ्या गोष्टीचा इतका फायदा होणार आहे त्याच्या फ्युचरमध्ये.
हो.
How to approach, तो ॲप्रोचच ह्याचा बेसिकली इतका खूप छान आहे ना. त्यामुळे मला ह्याच्याबरोबर ही जेवढे दिवस सिरियल चालेल ना तितके दिवस मला हवी आहे, जस्ट because of him.
नाही, नाही. माझ्यासाठी खरंच खूप मोठी गोष्ट आहे की rajan tamhane हे असं माझ्याबद्दल म्हणतायत. आणि ह्यांचं पण एक असं सांगावंसं वाटतंय की जेव्हा आमच्याकडे रील्स येतात की अशा प्रकारे करायच्या, तर चॅनलने तुम्हाला अशा प्रकारे, तर मी आमच्या क्रिएटिव्हला जाऊन विचारतो की rajan tamhane पण करतील का ह्या रीलमध्ये काम? तर की नाही, त्यांना नको, त्यांना नको असं करतात. तर मी राजन दादांना विचारलं की rajan दादा, तुम्ही पण रीलमध्ये याल, तू करत असलास तर येईन, नाही तर बाकीच्यांच्या <laughs> मी म्हटलं की अजून काय पाहिजे, कारण काय यांचा झोनच नाही ना तो रील वगैरे करणं. मग पण मी करतोय हे म्हटल्यावरती ते स्वतः इन होतात, काय करायचं सांग वगैरे म्हणतात. माझ्यासाठी ते खूप खूप झालं, लहानपणापासून त्यांची कामं बघतोय, त्यामुळे.
कारण हा ना जे प्रॉडक्ट देतो ना, जी काही मी रील्स बघतो, मी नाही डाउनलोड करून वगैरे बघत, कोणाच्या तरी मोबाईलमध्ये मी बघतो ते, पण ते त्याचं जे प्रॉडक्ट फिनिश्ड प्रॉडक्ट असतं ना, असं नाही की सहज म्हणून चला आला त्याचं रील केलं, नाही.
<chuckles>
प्रत्येक रीलमध्ये त्याचा स्वतःचा एक वेगळा इंटरेस्ट असतो, तो दिसतो की जेणेकरून त्याचं खूप लोकांना ते बघता येईल आणि मुळात ज्याचं रील केलेलं आहे त्याला ते आवडलं पाहिजे.
त्यामुळे ते पुन्हा पुन्हा येतात सगळे याच्याकडे.
ऑफ कॅमेरा असं बॉन्डिंग आहे, ऑन कॅमेरा बापलेकाचं बॉन्डिंग कसं आहे आणि हा जो तुमचा मुलगा आहे तो कसा आहे? आता तर मोठ्या दादाचं लग्न होतं आहे, लवकरच तुझा नंबर आहे का?
हो, हो, हो. हो, नाही, मोठ्या मोठ्या दादाला जो काही सदम्यात आहे त्याच्यामुळे सगळी घराची जबाबदारी माझ्यावर पडली आहे. त्यात मी छोटा मुलगा आहे यांचा, त्यामुळे मला बिझनेसचा वगैरे काही गंध नाही आहे, काही नाही. माझी फार धावपळ उडते, मिसकम्युनिकेशन होतं, मला ह्यांचे ते बिझनेसचं एवढं मोठं सांभाळायचं मला कळत नाही. सो आरडाओरडा पण असतो, अरे काय तुला कळतंय का वगैरे हे सगळं असतं. पण त्यातही जेव्हा जेव्हा दादा ह्यांना उलट बोलेल किंवा वहिनीला उलट बोलेल तेव्हा तेव्हा स्टँड घेणारा, भले मी छोटा असेल पण मी स्टँड घेतो आणि त्या सगळ्या गोष्टी पुढे होत राहतात. हां.
आणि मला असं वाटतं हे रिअलिस्टिक कॅरेक्टर आहे. प्रत्येक घरामध्ये मोठा मुलगा जर वडिलांच्या पावलावर पाव ठेवून चालत असेल, पण छोटा जो असतो त्याला वेगळं काहीतरी करायचं असतं, त्याचं काहीतरी म्हणणं असतं, बरोबर? तर हे मला असं वाटतं रिअलिस्टिक कॅरेक्टर आहे आणि सगळ्यांना आपलंसं वाटेल. सो लग्न आहे, लग्नघर आहे, काय आमंत्रण द्याल प्रेक्षकांना, काय मज्जा मस्ती घडणार आहे ह्या भागांमध्ये, आम्हाला काय पाहायला मिळणार आहे? मेन
नाही, आमंत्रण असं आहे की रोजचं आमंत्रण आहे 7:30 वाजताचं. तर ते लग्नाचंच नुसतं आमंत्रण नाही, तर थ्रू आउट सिरियलची वेळ आमची 7:30ची आहे. तर जे जे बघतायत त्यांनी कोणाचं राहून गेलं असेल ना, तर त्यांनाही सांगा की 7:30ची एक सिरियल आहे जी ह्याला आहे, कलर्सला आहे, ती नक्की बघा, मिस करू नका एकही एपिसोड. इतकी फॅन्टॅस्टिक स्टोरी आहे. मी इतक्या सिरियल केलेल्या आहेत, खूप, मला मोजता येत नाही इतक्या सिरियल मी केलेल्या आहेत, पण ह्या सिरियलच्या पहिल्या एपिसोडपासूनची जी स्टोरी आहे ना, तीच इतकी हॅवॉक आहे ना, म्हणजे लोकं ती पुन्हा पुन्हा ते बघतील की का कशामुळे हे होते.
हो.
आणि अशा पद्धतीने ती सिरियल इतकी पुढे चांगल्या पद्धतीने जाणार आहे की त्याच्यातली जी वळणं, टर्निंग पॉईंट्स आहेत ना, ते इतके वेगवेगळे आहेत.
हो.
नॉर्मल सिरियलमधले टर्निंग पॉईंट्स नाही आहेत. त्यामुळे ती ॲब्सोल्यूट अगदी सगळ्यांनी पाहावी अशी मला वाटतं.
आणि बहुतेक इतक्या वर्षानंतर पहिल्याच 6 ते 7 एपिसोडमध्येच लग्न लावणारी बहुतेक ही पहिली मालिका असेल इतक्या गेल्या वर्षांमध्ये.
हो हो हो, नक्की.
पहिल्याच एपिसोडमध्ये ट्विस्ट आहे काहीतरी.
ट्विस्ट, पहिल्याच एपिसोडमध्ये ट्विस्ट. परत आत्ता जे लग्नाचं सीझन होणार आहे किंवा जे काही बघायला मिळणार आहे तुम्हा प्रेक्षकांना, तर त्यातही असं वैशिष्ट्यपूर्ण असं आहे की प्रत्येक वेळेला आपण बघतो जेव्हा जेव्हा मालिकेमध्ये लग्न होतं तेव्हा दोन्ही साईडला तितकंच प्रेम असतं. इथे ते नाही आहे, इथे खूप वेगळं आहे, म्हणजे कॉन्ट्रास्ट खूप मोठा आहे. तर त्या कॉन्ट्रास्टला सोबत घेऊन ती स्टोरी वळवणं किंवा ते सगळं लग्नाचा सिक्वेन्स करणं हे सगळ्या प्रेक्षकांसाठी एक पर्वणी असणार आहे बघणं म्हणजे. त्यामुळे म्हणून तुम्ही ही मालिका बघायला सुरुवात करा आजपासूनच आणि तुम्हाला त्याचा खरंच खूप खूप आनंद घेणार आहात तुम्ही नक्कीच.
दोन्ही फॅमिलीज काय दंगा करणार आहेत, काय धमाल करणार आहेत, आम्ही सगळे बघायला उत्सुक आहोत. Thank you so much बोलल्याबद्दल आणि ऑल the best. नवीनच मालिका आहे, या जर्नीसाठी all the best.
Thanks a lot, thanks a lot Rajshri Marathi, thank you so much, thanks.
Thank you, thank you.